नमस्कार, मी अर्चना, Archana's Recipes आपलं खूप स्वागत आहे. कालवणाला काही नसेल तर आपण एक पर्याय म्हणून आज उन्हाळी वाळवणातील एक प्रकार बघणार आहे, तो म्हणजे पारंपरिक आणि टिकाऊ सांडगे किंवा वडे. आमच्याकडे वडे म्हणता बरं का. घरगुती चव येण्यासाठी आणि टिकाऊपणा येण्यासाठी रेसिपीमध्ये काही टिप्स सांगितल्या आहे, जसं की डाळी कोणत्या घ्यायच्या, वेगळ्या भिजवायच्या की एकत्र भिजवायच्या, कशा बारीक करायच्या, मिश्रणाला चव येण्यासाठी काय करायचं, डाळी कोणत्या कोणत्या घ्यायच्या, असं बरंच काही सांगितलं आहे. तर रेसिपी संपूर्ण बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आणि हां, उन्हाळी वाळवणातील काही पदार्थांच्या रेसिपीज मी चॅनलला अपलोड केल्या आहे आणि अजून करणार सुद्धा आहे, तर त्या मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. पावशेर मुगाची डाळ घेतली, पावशेर मठाची डाळ घेतली आणि 100 ग्रॅम उडदाची डाळ घेतली. आता काय करायचं, या सगळ्या डाळी आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि झाकण ठेवायचं आणि 5 ते 6 तास भिजत ठेवायचे. डाळी ना या वेगवेगळ्याच भिजायला ठेवायच्या, कारण मुगाची डाळ लवकर भिजते, मठाच्या डाळीला थोडासा उशीर लागतो आणि उडदाच्या डाळीला सुद्धा उशीर लागतो. तर त्यासाठी वेगवेगळ्या टाकल्या ना तर वेगवेगळ्या व्यवस्थित भिजल्या जातात. 5 ते 6 तासानंतर डाळी व्यवस्थित भिजून झाल्या आणि पाणी सुद्धा निथळून घेतलं. आता मुगाची डाळ आहे ही, उडदाची डाळ सुद्धा व्यवस्थित भिजली आणि मठाची सुद्धा. तर मी बोलली होती सुरुवातीला की डाळी वेगवेगळ्या का भिजवायच्या, तर मठाची आणि उडदाची डाळीला पाणी जास्त लागतं, मुगाच्या डाळीला पाणी कमी लागतं, तर त्यासाठी वेगवेगळ्या डाळी भिजवायच्या. डाळी मिक्सरला बारीक करून घ्यायच्या. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल ना त्याच्यावर सुद्धा बारीक करायच्या, पण लक्षात घ्या डाळीमध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर मिश्रण पातळ होतं. थोड्या थोड्या करून बारीक करून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं, पाणी न टाकताच मी वाटून घेतलंय. आता काय करायचं, सगळ्या डाळी जर दळल्या ना तर एकत्र एका रुंद पसरट भांड्यामध्ये मिश्रण तयार करायचे आपल्याला, एकत्र केल्या तरी चालतील. डाळी बारीक करून मिक्स करून सुद्धा झाल्या. आता आपण एक चमचा जिरे आणि अर्धा चमच्याला थोडासा कमी ओवा बारीक करून घेणार आहोत. ओवा थोडासाच टाकायचा, जास्त टाकायचा नाही. जास्त जर टाकलं ना तर खूप चरका मारतं, मग थोडासाच टाकायचा चव येण्यासाठी. याचं जाडसर भरड करून घ्यायची, जास्त बारीक करायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीचा जाडसर बारीक करून घ्यायचंय. ते सुद्धा आता डाळीच्या मिश्रणात टाकून घ्यायचं आणि एक मोठा चमचा लाल तिखट टाकायचं, थोडासा हिंग टाकायचा, एक मोठी लसणाची कांडी सोलून घेतली ती सुद्धा थोडंसं बारीक करून घेणार आहोत. लसूण थोडा जास्त टाकायचा कारण लसणाने चव येते. हे बघा, अशा पद्धतीचं बारीक करून घ्यायचं. लसूण जास्त बारीक होत नव्हता ना म्हणून मी थोडं डाळीचं मिश्रण घेतलं होतं आणि बारीक करून घेतलं. तुम्ही डाळ दळताना सुद्धा बारीक करू शकता.
अर्धा चमचा हळद टाकायची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालं, तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल ना तर थोडंसं मिरचीचं प्रमाण अजून त्यात ॲड करायचं, पण शक्यतो टाकूच नका, कारण काय होतं जेव्हा आपण वड्याची भाजी करतो ना किंवा कालवण करतो ना तेव्हा सुद्धा मिरची आपण टाकतो, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. कोथिंबीर टाकायची आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लक्षात घ्या, पाणी न टाकताच मी डाळी वाटल्या आहे, तर पाण्याचा एक सुद्धा थेंब टाकू नका, कारण खूप पातळ होईल. अगोदरच थोडंसं पातळ झालंय, पाणी अजिबात वापरू नका. एक चमचा तेल घ्यायचं आणि तेल गरम करायचं. तेल गरम केल्याने मिश्रणात जर टाकलं ना तर त्याने एक वड्यांना खमंगपणा येतो आणि चव सुद्धा छान येते. तर तेल गरम करून घेऊ. हे बघा, एकदम मिश्रणाला छान अशी फोडणी बसल्यासारखं करून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. हात घालायचा नाही बरं का, तेल गरम असतं तर उन्हातलीने किंवा एखादा चमचा असेल ना त्याला मिक्स करायचं. वास सुद्धा खूप छान सुटलाय पिठाचा. वड्याचं मिश्रण तयार झालं. आता वडे करायला घेऊ. माझ्या तोंडातनं सारखं वडेच हा शब्द येतोय, तर काही काही भागांमध्ये सांडगे सुद्धा म्हटले जातात. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, असे छोटे छोट्या आकाराचे तोडून घ्यायचे. तुम्ही ना या पिठाचे ना वडे झारू सुद्धा शकता बरं का, चाळणीने किंवा झारीने, पण आवडत असतील तर असेच तोडून घ्यायचे. आमच्या घरी ना असे तोडलेले वड्याची भाजी आवडते. ही वडे तोडायला ना थोडा टाइम लागतो, पण चव सुद्धा खूप छान येते बरं का. मग चांगलं आहे ना, थोडंसं कोणत्याही कामाला थोडासा वेळ जरी लागला ना तरी चालतं, पण चव तर येते. मगाशी आपण ते तेल टाकलं ना गरम, ते गरमच करून टाकायचं, कारण जर थंड तेल टाकलं ना तर आपण उन्हाळी वाळवण करतोय ना, ते थंड तेलाने वड्यांना वास लागतो आणि खराब होतात, त्यासाठी गरमच करून तेल टाकायचं. आता वडे ना जसं जसं ऊन येईल ना तसं तसं कागद सरकत राहायचं, म्हणजे चांगलं वाळून द्यायचे. 2 ते 3 दिवस तरी वडे वाळवायला लागतात, त्यासाठी वाळून द्यायचे व्यवस्थित उन्हामध्ये. तुमच्याकडे वडे झारून करता की तोडले जातात, असं नेमकं काय करतात कमेंटमध्ये सांगा बरं का. 2 दिवसाच्या उन्हात सांडगे वाळून झाले. अगदी सोप्या पद्धतीने आपण सांडगे बनवले आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. आणि हा, घरातल्या आजींना, आपल्या मोठ्यांना विचारा की त्यांचा सुद्धा अनुभव शेअर करा. अशाच नवनवीन पारंपरिक उन्हाळी रेसिपीसाठी Archana's Recipesला सबस्क्राईब करा, तसेच लाईक, कमेंट, शेअर करा. चला भेटूया आणखी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.